मंत्री धनंजय मुंडे आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना पक्षश्रेष्ठींकडून अभय मिळालंय... या दोन्ही मंत्र्यांवर पक्षाच्या पातळीवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये... केवळ कमी बोलण्याबाबत पक्षश्रेष्ठींकडून समज देण्यात आल्याचं कळतंय... मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मंत्री धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप करण्यात आल्याचं आपण पाहतोय... तर खोटे कागदपत्र सादर करून शासनाकडून सदनिका लाटल्याच्या आरोपात कोर्टाने कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना दोन वर्षांची शिक्षा सुनावली आहे... त्यामुळे नैतिकतेच्या आधारे या दोन्ही मंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांनी केली आहे... मात्र विरोधकांच्या मागणीला केराची टोपली दाखवण्यात आल्याचं आपण पाहू शकतो... आणि या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मंत्री धनंजय मुंडे आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना पक्षश्रेष्ठींकडून अभय मिळाल्याचं पाहायला मिळतंय... या दोन्ही मंत्र्यांवर पक्षाच्या पातळीवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये.